नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी आणलेले आहे South East Central Railway या ठिकाणी निघालेल्या अप्रेंटिसशिप या पदाची पूर्ण नोटिफिकेशनची पूर्ण माहिती. मित्रांनो, सध्याला खूप सारे वेकेन्सीज आलेले आहेत मित्रांनो. रेल रेल्वे टेक्निश टेक्निशियनची सुद्धा वेकेन्सी या ठिकाणी आलेली आहे. त्याच्याविषयी मित्रांनो मी स डिटेल्समध्ये व्हिडिओ ब बनवलेला आहे, ते जर तुम्ही बघितलं नसेल तर आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणाहून पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो चला तर मग जास्त वेळ न घालवता पाहूया याच्या डिटेल्स नोटिफिकेशनविषयी. मित्रांनो, जे काही South East Central Railway आहे मित्रांनो, यांनी एक ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे यांचं, त्याच्यामध्ये I T I pass प्रशिक्षणार्थ्यांकडून अप्रेंटिसशिपसाठी पदासाठी या ठिकाणी जे की Raipur Division आहे त्या Raipur डिव्हिजनसाठी अप्रेंटिसशिप पदासाठी या ठिकाणी I T I pass प्रशिक्षणार्थ्यांसाठी या ठिकाणी जागे भरण्यासाठी अर्ज मागवण्यात येतात. मित्रांनो, जे काही तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म करायचं आहे मित्रांनो, तर ते बघा अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवर जाऊन तुम्हाला दिनांक दोन चार दोन हजार चोवीस ते एक पाच दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचे आहेत मित्रांनो. हे बघा, हे संपूर्ण जे काही जागे आहेत मित्रांनो ते आहेत अप्रेंटिसशिप पदाच्या. तर बघा याच्या डिटेल्समध्ये बघूया. याच्यामध्ये जो का D M R C office Raipur division आहे यांचा, तर याच्यामध्ये बघितलं तर तुम्ही वेगवेगळ्या ट्रेडनुसार या ठिकाणी जागे काढलेली आहेत मित्रांनो. यामध्ये पहा, वेल्डर आहे गॅस अँड इलेक्ट्रिकसाठी, याच्यामध्ये ओपनसाठी पासष्ट जागे आहेत, ई डब्ल्यू एसाठी सोळा, ओ बी सीसाठी चौवेचाळीस, एस सीसाठी चोवीस, एस टीसाठी बारा आणि टोटल असे एकशे एकसष्ट जागे भरण्यासाठी या ठिकाणी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. त्यानंतर दुसरा जो ट्रेड आहे मित्रांनो तो आहे टर्नर आहे. टर्नरसाठी बघा बावीस जागे ओपनसाठी आहेत, पाच जागे ई डब्ल्यू एससाठी, ओ बी सीसाठी पंधरा, एस सीसाठी आठ, एस टीसाठी चार असे टोटल एकूण चोपन्न जागे भरण्यासाठी या ठिकाणी टर्नर पास प्रशिक्षणार्थ्यांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. त्यानंतर बघा टर्न फिटर आहे. फिटरमध्ये त्र्याऐंशी जागा ओपनसाठी आहेत, ई डब्ल्यू एसाठी वीस जागा, ओ बी सीसाठी सत्तावन्न जागा, एस सीसाठी एकतीस, एस टीसाठी सोळा असे टोटल दोनशे सात जागेसाठी या ठिकाणी अर्ज मागविण्यात येत आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा इलेक्ट्रिशियन आहे. इलेक्ट्रिशियनला टोटल दोनशे बारा जागे निघालेले आहेत यामध्ये. त्याच्यानंतर जर बघितलं तर खाली आपण स्टेनोग्राफर आहे मित्रांनो, इंग्लिश याच्यामध्ये बघा टोटल पंधरा जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. त्यानंतर स्टेनोग्राफर आहे हिंदी, असे आठ जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण या ठिकाणी सात नंबरची पोस्ट आहे computer operator and programming assistant, याच्यामध्ये जर बघितलं तर टोटल दहा जागे या ठिकाणी आहेत. त्यानंतर बघा हेल्थ अँड सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या एकूण पंचवीस जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत.
त्यानंतर जर बघितलं आपण मशिनिस्ट ट्रेडसाठी, मशिनिस्टमध्ये टोटल पंधरा जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यानंतर मेकॅनिक डिझेलसाठी एक्क्याऐंशी जागे, त्यानंतर मेकॅनिक रेफ्रिजरेटर अँड एअर कंडिशनरसाठी एकवीस जागा, त्यानंतर मेकॅनिक ऑटो इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिकसाठी असे एकूण टोटल पस्तीस जागा भरण्यासाठी या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. मित्रांनो वेगवेगळ्या कॅटेगरीज वाईज जर बघितलं तर आपण या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी तीनशे एकोणचाळीस जागा आहेत, ई डब्ल्यू एससाठी त्र्याऐंशी जागा आहेत, ओ बी सीसाठी दोनशे बत्तीस आहेत, एस सीसाठी एकशे पंचवीस, एस टीसाठी पाच असे टोटल आठशे चौवेचाळीस जागा भरण्यासाठी यामध्ये पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो मित्रांनो या जागेचा ज्यावेळेस तपशील पाहता आपण या ठिकाणी पी डब्ल्यू डी आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी या ठिकाणी आपली जागा यांनी राखून ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो जो काही दुसरा डिपार्टमेंट आहे तो आहे वेगॉन रिपेअर शॉप रायपूरमधला. याच्यासाठी वेगवेगळ्या डिपार्टमेंटसाठी या ठिकाणी परत दुसऱ्या जागी निघायत मित्रांनो. यामध्ये बघा फिटर आहे, वेल्डर आहे, मशिनिस्ट आहे, टर्नर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, त्याच्यानंतर कम्प्युटर ऑपरेटर कम असिस्टंट आहे, त्यानंतर स्टेनोग्राफर इंग्लिश आणि हिंदी असे एकूण टोटल आठ याच्यामध्ये जागे भरण्यासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो बघा याची जी पी डी एफ आहे तुम्हाला या पी डी एफमध्ये तुम्ही एखादी स्क्रीनशॉट वगैरे काढून तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागा आहेत याचा अभ्यास करूनच या ठिकाणी डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो आता राहिला प्रश्न फॉर्म भरण्यासाठी आपल्याकडे एज मिनिमम क्वालिफिकेशन काय पाहिजे मित्रांनो, तर तो आहे तुम्हाला कमीत कमी दहावी पास असणं गरजेचं आहे टेन्थ प्लस टू सिस्टममध्ये आणि तुम्हाला दहावीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त टक्केवारी असणं गरजेचं आहे मित्रांनो. जे आता पर आता वर वरीलप्रमाणे जे ट्रेड बघितलं त्या ट्रेडमध्ये तुम्ही कोर्स I T I जो की पास असणं गरजेचं आहे मित्रांनो, तरच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार मित्रांनो. जो काय आता वयाचा जर कॅटेगरीचा जर विचार केला तर या ठिकाणी बघा मित्रांनो याच्यामध्ये पंधरा ते चोवीस वर्ष या ठिकाणी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे मित्रांनो. जे काही S C S T category आहे यांनासुद्धा आणि ओ बी सीसाठी दहा वर्षे, एस सी एस टीसाठी तीन वर्षे, ओ बी सीसाठी दहा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन आणि प्रोग्रामसाठी यांनासुद्धा वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे मित्रांनो. याच्यामध्ये एक डिटेल्स तक्ता दिलेला आहे तो बघा, open S C S T O B C आणि पी डब्ल्यू डीसाठी म्हणजे किती प जन्मडेट कितीपासून ते कितीपर्यंत हा याच्यामध्ये आहे त्याच्यानुसार तुम्ही अभ्यास करून या ठिकाणी पाहू शकता की त्यांनाच फॉर्म या ठिकाणी भरण्यात येणार आहे. जर ज्याचा जन्म दोन चार दोन हजार चोवीस ओपन कॅटेगरीसाठी झाला असेल तर बघा दोन चार दोन हजार नऊपर्यंत हा याला फॉर्म भरता येणार आहे. एस सी कॅटेगरीमध्ये बघा दोन चार एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊपर्यंत फॉर्म भरता येणार मित्रांनो. याचा डिटेल्स अभ्यास करा, अभ्यास करून तुम्ही या ठिकाणी फॉर्म अप्लाय करा मित्रांनो. त्यानंतर जर बघितलं तर आपण या ठिकाणी जो काही स्टायपंड मिळणार आहे मित्रांनो तर तो आहे बघा वन इयर ट्रेडसाठी जो काही करणार आहात आपण ते वन इयर ट्रेडसाठी जो काही रेल्वे बोर्डनं ट्रेनिंग याच्यामध्ये फिक्स केलेले आहे मित्रांनो तर तोच या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. बघा जनरली जर बघितलं आपण सात हजार सातशे ते साडेसात हजार या ठिकाणी प स्टायपंड म्हणून दिलं जातं मित्रांनो.
यामध्ये जो काही मेरिट लिस्ट जनरेट होणार आहे मित्रांनो, तर तो आहे तुमचा दहावी आणि I T आयमध्ये मिळून या ठिकाणी जे काही गुण होतील त्याच्यानुसार या ठिकाणी मेरिट लिस्ट जनरेट होणार आहे मित्रांनो. जो काय तुमचा कॉन्ट्रॅक्ट राहणार आहे तर तो बघा, तो अप्रेंटिसशिप या याच्या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी तुमचा कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी साईन होणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघितलं आपण जर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला दोन चार दोन हजार चोवीस ते एक पाच दोन हजार चोवीस संध्याकाळी बारा वाजेस्तोवर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. जे का तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरता ते ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला कुठेही पाठवण्याची गरज नाही या ठिकाणी, असं स्पष्ट सांगितलेलं आहे मित्रांनो. जो काय तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरता ते ऑनलाईन फॉर्मच या ठिकाणी गृहीत धरण्यात येणार आहे मित्रांनो. बघा, फॉर्म ज्यावेळेस भरता तुम्ही फॉर्म भरण्यासाठी एक वेबसाईट आहे apprenticeship India dot O R G, या पोर्टलवर जाऊन तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरता येईल. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी फॉर्म अप्लाय करायचा विचार करता त्यावेळेस तुमच्याकडे अप्रेंटिसशिप प्रोफाईल शंभर टक्के जे काय अप्रेंटिसशिप प्रोफाईल असते आपली शंभर टक्के या ठिकाणी भरून ई के वाय सी होणं गरजेचं आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुमची अप्रेंटिसशिप प्रोफाईल शंभर टक्के भरेल आणि ई के वाय सी होईल तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाता तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा टी ए डी ए या ठिकाणी भेटण्यात येणार नाही मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला झाला त्यावेळेस तुमच्याकडे पासपोर्ट साईज फोटो, त्याच्यानंतर एज्युकेशनल डिटेल्स वगैरे, या त्याच्यानंतर यांनी ज्यांची जी सिलेक्शन यादी आहे ती यादी तुमच्याकडे प्रिंटआउट स्वरूपामध्ये असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता तुम्हाला जर काही काही अडचण आल्यास तुम्हाला या ठिकाणी हेल्पलाईन नंबर आहे, या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही यांना कॉल करून याची डिटेल्सविषयी माहिती घेऊ शकता मित्रांनो. या फॉर्मची तुम्ही या ठिकाणाहून प्रिंटआउट काढून तुम्ही या ठिकाणी यांना कॉन्टॅक्ट नंबरवर जर काही प्रॉब्लेम असेल तर कॉन कॉन्टॅक्ट करून याची अधिक माहिती यांच्यासाठी घेऊ शकता मित्रांनो. ज्या ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता, फॉर्म भरत असताना जागेचा व्यवस्थित विचार करून या ठिकाणी तुम्ही फॉर्म अप्लाय करा मित्रांनो. हे जे तुमच्यासमोर जागे दिसत आहेत ते आहेत मित्रांनो वॅगन रिपेअर शॉप रायपूरच्या या ठिकाणचे. याचा डिटेल्स कॅटेगरी नॉईज या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, जे म्हणजे जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरत असताना तुम्हाला किती जागे आणि कोणत्या जागे कॅटेगरीनुसार जागे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी समजून येईल. त्यानंतर हे जे जागे दिसत आहेत ते D M R C office Raipur या ठिकाणचे आहेत. याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे ट्रेड आणि याच्यामध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागे त्याचा विचार करूनच तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घेऊन तुम्ही यासुद्धा या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. फॉर्म भरत असताना काही अडचण आल्यास मला कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता, नक्कीच तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. धन्यवाद.